नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 23 ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अश्विन मैनावतीचा प्लास्टर कट करून टाकतो आणि सगळ्यांना दाखवतो की हे बघा ह्यांचा ढोंगीपणा, ह्यांना काही दुखापत झालेली नाही, साधं खरचटलं पण नाही, पण हे प्लॅस्टर करून आलेत. सदाशिव लगेच सारवासारव करायला जातो. अर्जुन म्हणतो, हे सगळं काय चाललंय? अश्विन, हे काय बोलतोयस तू? अश्विन म्हणतो, एक मिनिट दादा, मी सगळं समजवतो. सदाशिव लगेच पुढे पुढे बोलायला जातो. अश्विन म्हणतो, दादाने मला प्रश्न विचारलाय ना, मी त्याचं उत्तर देतो. आणि तो लगेच डॉक्टर केदारला फोन करतो. हा तोच डॉक्टर असतो ज्याने खोटं प्लॅस्टर करून दिलेलं असतं. केदार लगेच म्हणतो, सर माझा ह्या इंटर्नशिपवर काही परिणाम होणार नाही ना? हे काका काकू माझ्याकडे आले होते आणि सांगितलं की आम्हाला कोणावर तरी प्रँक करायचं आहे, म्हणून एक खोटं प्लॅस्टर लावून दे. मी म्हटलं मी असंच तुम्हाला प्लॅस्टर लावून देऊ शकत नाही जर हात मोडला नसेल तर. तर त्यांनी मला पैसे दिले आणि म्हणाले की दे करून, म्हणून मी त्यांना केलं. ह्याचा माझ्या इंटर्नशिपवर काही होणार नाही ना परिणाम? Please doctor. Ashwin हे सगळं स्पीकरवरती सगळ्यांना ऐकवतो. सदाशिव म्हणतो की जावई बापू हे कोणी काही म्हणेल फोनवरती, त्याच्यावर तुम्ही कसा विश्वास ठेवताय? अश्विन म्हणतो, हे ऐकीव नाहीये, मी तुम्हाला डॉक्टर केदारशी पैशावरून वाद घालताना बघितलंय स्वतःहून. सायली म्हणते, आई बाबा हे तुम्ही असं का केलं खरं सांगा. सदाशिव लगेच दुसरा खोटं बोलतो. तो म्हणतो की सोनाली जी सायलीची 2 नंबरची बहीण आहे, तिने घरासाठी कर्ज घेतलं आणि ती फेडू शकली नाही, म्हणून आम्हाला हे सगळं आता करावं लागतंय आणि गुंडसारखी येऊन पैसे मागतायत कर्जासाठी. आता आम्ही काय करू सांगा. अस्मिता म्हणते, म्हणजे ह्या सगळ्यासाठी तुम्ही जो पैसा आमच्याकडून घेतलात तो तुम्ही लोन फेडण्यासाठी वापरलात. सदाशिव म्हणतो, हो त्याच्यासाठीच वापरलं, दुसऱ्या कोणत्या कामासाठी मी वापरणार? मैनावती म्हणते, आमची ना लायकीच नाही आहे, तुम्ही एवढी छान माणसं आमच्यासाठी एवढं करता, आम्ही इकडे राहूच नाही शकत. सायली म्हणते, आई पण तुम्ही असं कसं केलं? आधी जरा बोलायचं तरी ना आम्हाला, एवढा तुम्हाला मोठा प्रॉब्लेम आहे तर. कल्पना म्हणते, सायली आता राहू दे, हे बघा जे झालं ते झालं. तन्वी म्हणते, असं कसं झालं ते झालं? मी एकदा काय खोटं बोलले जरासं तर ते मरेपर्यंत मला फाशी द्यावी अशी तुमची इच्छा होती, आणि आता ह्यांनी एवढं सगळं खोटं ॲक्सिडेंट रचला, तुमच्याकडून एवढे पैसे उकळवले, तरी झालं ते झालं. अर्जुन म्हणतो, तन्वी तू मध्ये मध्ये बोलू नकोस. अश्विन म्हणतो, का नाही, आता माझी बायको बोलणार. प्रताप म्हणतो, अश्विन कुठचा संबंध कुठे लावू नकोस. तन्वी म्हणते, मला तुम्ही खोटं बोलण्यासाठी हेलपाटात बाहेर काढलं होतात ना, आता या फ्रॉड माणसांना पण मी कशी हेलपाटात बाहेर काढते बघा. आणि ती मैनावतीचा हात धरून तिला खेचून बाहेर नेते. तन्वी त्या दोघांना खेचून बाहेर फेकून देते. तेवढ्यात तिथे पूर्णाजी येते, त्या दोघांचा हात धरून त्यांना आत नेते आणि तन्वी पाठमोरी उभी असताना तिच्या खांद्यावर हात ठेवते. तन्वी जशी वळते, पूर्णाजी तिच्या एक कानाखाली लावून देते. पूर्णाजी घरात शिरतात आणि म्हणतात, तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, इथे वडीलधाऱ्या माणसांचे पाय धरले जातात, त्यांचे पाय ओढले जात नाही. आणि पुन्हा अशी वागलीस तर माझ्या या दोन सुना मिळून तुला घराबाहेर हकलून देऊ आणि पुन्हा वळूनही पाहणार नाही. सायली म्हणते, पूर्णाजींनी माझ्या आईवडिलांना ढकललं बाहेर. पूर्णाजी म्हणते, सायली मला माहिती आहे सगळं. ही पूर्णाजी घरात असेपर्यंत तुझ्या आईवडिलांचा अपमान पुन्हा कधी होऊ देणार नाही. मैनावती, सदाशिव पुन्हा घरात या. पूर्णाजी तन्वीला म्हणते, माझा तर विश्वासच उडालाय की तू प्रतिमा आणि रविराजची मुलगी आहेस. रक्ताची त्यांच्या लाज नाही ठेवलीस तू. तू सुभेदार आणि किल्लेदार घराण्याचा कलंक आहेस. तन्वी म्हणते, अगं पण पूर्णाजी. पूर्णाजी म्हणते, एकही शब्द बोलू नकोस, मला तुझ्याशी बोलण्याची इच्छाच नाहीये. मला माहिती आहे तू वडीलधाऱ्या माणसांशी कशी वागतेस. तुला वागण्याची पद्धत नाही. ना आम्ही तुझ्यावर संस्कार करू शकलो ना मधुभाऊ. अश्विन म्हणतो, पूर्णाजी म्हणजे तन्वीने खोट्याविरुद्ध बोलायचं पण नाही का? तन्वी म्हणते, अश्विन आपल्याला या घरात कधीच न्याय मिळणार नाही, जाऊ दे ना. अन्नपूर्णा म्हणते, तू न्याय अन्यायाची गोष्टच करू नकोस. जी मुलगी सतत 2 वर्ष कोर्टात खोटं बोलत राहिली, आपल्या मानसपित्याला दोषी ठरवलं चूक नसताना सुद्धा, आणि त्या महिपतसारख्या माणसाची साथ दिली, जी मुलगी आपल्या नंदेच्या बाळावर उठली होती, ज्या मुलीने स्वतःच्या आईलाच खोटी औषधं देऊन तिला वेडं ठरवलं आणि स्वतःच्या आईला जेव्हा आगीची भीती वाटते तेव्हा तिच्यासमोर स्वतःला आग पेटवून देऊन मरण्याचं नाटक केलं, म्हणजे ती घरी येऊ शकेल, ही मुलगी सांगते मला तू या अन्नपूर्णा सुभेदाराला न्यायाच्या गोष्टी शिकवू नकोस आणि दुसऱ्यावर चिखल फेकताना स्वतःचे पाय किती मातीत आहेत ना ते जरा बघ. आणि यापुढे घरात वावरताना नजर खाली ठेवायची. जा तुझ्या खोलीत जाऊन विचार कर तुझी काय चूक येते. निघ. इकडे तन्वी तिच्या खोलीमध्ये विचार करत असते. अश्विन म्हणतो, तन्वी तू जे काही केलंस ते एकदम करेक्ट केलंस. तन्वी म्हणाली, याचा फायदा काय झाला? अश्विन म्हणतो, ते खोटारडे घरी बसलेत आणि आपल्याला थोबाडीत मारल्यासारखं आपण आपल्या खोलीत बसलोय. तन्वी म्हणते, अश्विन अरे माझ्या खरोखरच थोबाडीत मारली गेली आहे. अश्विन म्हणतो, I am sorry, मी त्यांना अडवू नाही शकलो. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की मैनावती आणि सदाशिव विचार करत असतात, आता आपण या घरात जास्त वेळ टिकू शकणार नाही, इकडून लवकरच पळ काढावी लागेल, पण त्याआधी एक मोठा डल्ला मारावाच लागणार. हे सगळं चालू असताना सायली त्यांच्या खोलीत येते. इकडे तन्वी अश्विनला म्हणते की एक प्लॅन फेल झाला म्हणून काय झालं, पण मी आता लवकरच असं काही करीन ज्याच्यामुळे मी त्या सायलीच्या खोटारड्या आईवडिलांना एकदाची घराबाहेर काढेल. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.